वसईच्या नवघर माणिकपूर शहरातील माणिकपूर भागात मुख्य रस्त्यांच्या कडेला असलेल्या महावितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरला सोमवारी चोवीस फेब्रुवारी रोजी साडे अकराच्या सुमारास भीषण आग लागली आहे. ही घटना रात्री साडे अकराच्या सुमारास सोमवारी घडली आहे. स्थानिक माणिकपूर पोलीस ठाणे व वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन विभागाकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम रात्रभर सुरू होतं. तर वसई पश्चिमेला माणिकपूर स्थिती मुख्य रस्त्यालगतच समाज उन्नती मंडळ सभागृह व मागील बाजूस नवनिर्वाचित वसईच्या आमदार स्नेहा पंडित दुबे यांचे जनसंपर्क कार्यालय असून येथील फुटपाथला लागून पालिकेच्या बेकायदेशीर टपऱ्याही आहेत. त्यालाच लागून महावितरण कंपनीचा भला मोठा ट्रान्सफॉर्मर मागील बरीच वर्ष कार्यान्वित आहे. सोमवारी रात्री साडे अकराच्या सुमारास अचानकपणे ते भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे रात्री एकच खळबळ उडाली आहे. येथील स्थानिक नागरिकांनी याची सर्वप्रथम माहिती नजीकच्या माणिकपूर पोलीस ठाण्यात आणि वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन दलाला दिली आहे. माहिती मिळताच दोघेही घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू केलं. दुसरीकडे ही आग एवढी भीषण होती की माणिकपूर पोलिसांनी खबरदारी म्हणून डाव्या बाजूचा रस्ता देखील बंद केला. नेहमीच दिवसा मोठी रहदारी असलेल्या मुख्य रस्त्यावर रात्रीच्या वेळी ही आग लागल्याने मोठा अनर्थ टळला. तरी पालिकेच्या अनधिकृत अशा दोन टपऱ्या मात्र यामध्ये जळून खाक झाल्या आहे.
Konkan सह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.